सांगोला हा तसा बिनपाण्याचा प्रदेश, मात्र प्रचंड मेहनत व आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर सांगोल्यातील शेतकऱ्यांनी शेतीमधून लाखो रुपयांची कमाई करत एक आदर्श निर्माण केलाय. हे आहेत सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर या गावातील शिवाजी सावळा गोडसे हे शेतकरी. ते त्यांच्या शेतात गेल्या दहा वर्षांपासून शिमला मिरचीचं पीक घेतात. प्रत्येक वर्षी त्यांच्या शेतात शिमला मिरची असतेच. यावर्षीही पाच मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी त्यांच्या शेतामध्ये दोन हजार शिमला मिरचीची रोपं लावली होती. मात्र रोपं लावल्यानंतर कडक ऊन आणि नंतर पंधरा ते वीस दिवस सलग पाऊस यामुळे रोपांची वाढ व्यवस्थित झाली नव्हती. रोपं रोगाला बळी जात होती. अशा वेळी शिवाजी सावळा गोडसे या शेतकऱ्याला क्रिस्टा या औषधाबद्दल माहिती झाली आणि त्यांनी त्यांच्या शिमला मिरचीमध्ये क्रिस्टा औषधाची ड्रिंचिंग केली. त्यामुळे शिमला मिरचीची रोपं निरोगी तर झालीच, मात्र त्यासोबतच मिरचीला चांगल्या पद्धतीची साईजही आली आणि प्रत्येक वर्षीपेक्षा यावर्षी शिवाजी गोडसे यांच्या मिरचीच्या उत्पादनात मोठी वाढ झाली आहे.
नमस्कार, मी शिवाजी सावळा गोडसे, राहणार लक्ष्मीनगर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी दहा वर्ष झालं मिर शिमला मिरची क्षेत्रात क- काम करतोय आणि यावर्षी मी पाच तारखेला पाच मेला लागण केली. काय लागण केल्यानंतर उन्हात प्लॉट जरा व्हायचा अं, हे झाला. नंतर ते एक महिना पाऊस पडत होता, पावसात जरा प्लॉट आबादला, त्यामुळं जरा व्हायचं टेन्शन, जरा थोडं टेन्शन आलं. साईजला काय करावं म्हणून डोक्यात आलं. त्यानंतर मी <clears throat> Nitin Nale यांच्या दुकानावर गेलो आणि त्यातून अबाउट एलाग्रो कंपनीचं क्रिस्टा हे औषध घेतलं, आणून सोडलं. त्यानंतर मला तिसऱ्या चौथ्या दिवशी ब- हे आता बऱ्यापैकी फरक जाणवला आणि आज पाच दिवस झालं सोडून साईज असे अजून पाच दिवसानंतर हे प्लॉट कटिंग करणार आहे. अजून पाच दिवसानंतर साईज कशी येईल बघा. रिझल्ट एकदम चांगला आहे. तुम्ही एकदा क्रिस्टा वापरून बघा.
अचकदानी, लक्ष्मीनगर, महूद, चिकमहूद, कटफळ त्या एरियामध्ये भरपूर प्रमाणात ढोबळी मिरची केली जाते. सांगोला तालुक्यात पहिल्यांदा इथं स्टार्टिंग मिरची ह्या गावामध्ये होते. तर आपण ह्या गावामध्ये आपण शेतकऱ्याला भेटतोय. तर या बारेने तुम्ही किती स्टार्ट किती तारखेला लागवड केली?
पाच मेला.
पाच मेला लागवड केली. तर पाच मेला लागवड केल्यानंतर अं, पाऊस वगैरे का तुम्हाला काय त्रास जाणवला काय?
सुरुवातीला ऊन होतं, टेम्परेचर बेचाळीस त्रेचाळीस होतं, हा, त्यानंतर एक आठ दहा दिवसांनी पाऊस चालू झाला.
भरपूर टेम्परेचर होतं. बर
त्यानंतर एक महिना जवळजवळ पाऊस राहिला.
बर बरोबर.
त्या
तुमचा पहिला तोडा कितव्या दिवशी झाला?
एकोणपन्नासाव्या दिवशी.
एकोणपन्नासव्या दिवशी पहिला तोडा केला.
हा,
त्यावेळेला किती टन माल निघाला तुमचा?
एक चार टन निघाला होता.
किती हजार काडी?
वीस हजार आहे.
वीस हजार काडीमध्ये चार टन माल निघाला.
हा,
आणि त्यानंतर दुसरा तोडा तुम्ही अं, कधीच केला, किती दिवशी केला त्यानंतर?
अठ्ठावन्नाव्या दिवशी केला.
अठ्ठावन्नाव्या दिवशी केला. तर ही आपलं अबाउट वेल अग्रोचं क्रिस्टा हे तुम्ही दुसऱ्या तोड्याच्या अगोदर सोडलं होतं ना?
दुसऱ्या तोड्याच्या अगोदर एक दोन दिवस सोडलं होतं, दोन दिवस सोडलं होतं.
दोन दिवस सोडलं होतं. तर तुम्हाला हे काय म्हणजे ह्याचं काय वाटलं तुम्हाला, कसे म्हणजे मिरचीमध्ये काय बदल दिसला?
साईजला एकदम उत्तम काम करते, मस्त हा.
साईजला तुम्हाला फरक पडला. तुमचा दुसऱ्या तोड्याला म्हणजे दुसरा तोडा होता ना,
दुसऱ्या तोड्याला अपेक्षा होती तीन टनाची, निघाला साडेचार टन.
हा साडेचार टन निघाला.
हा.
बर. आणि आता आता तयार होणारा कितवा तोडा आहे?
आता हे तिसरा तोडा आहे.
बर.
आज अं, पाच दिवस झाले. ते पहिले सोडलेलं त्याच्या ह्याच्यावर आज पाचव्या दिवशी असा माल आहे.
हम्म.
अजून पाच दिवस हा माल राहणार आहे.
बर.
दहा दिवसानंतर तोडा असतो साधारण.
बर. नाही, हार्वेस्टिंगला आलेला माल सुद्धा एक नंबर साईज झालेली आहे साधारणतः,
अजून हार्वेस्टिंगला अजून एक पाच दिवस याला अ, अवधी आहे.
म्हणजे याचा अनेक साईज होणार.
अजून साईज होणार आहे.
बर बर. म्हणजे याचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला?
हा पाचव्या दिवशी अ, साय- मालाची साईज आहे.
ठीक आहे.
पाच दिवसानंतर ही माल केवढा होईल तुम्हीच बघा.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही ह्या प्रोडक्ट बद्दल काय सांगू इच्छिता?
एकदम भारी प्रोडक्ट आहे, सगळ्यांनी वापरून बघा.
तुम्हाला साधारणतः दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी याचा रिझल्ट दिसलाय, अं, उत्पन्नात वाढ झालेली आहे.
दिसलायच. उत्पन्नात वाढ झाली, शंभर टक्के मा- वाढ झालेली आहे.
ठीक आहे. तर आपण बघू शकता शेतकऱ्याकडूनच ऐकले की बाबा क्रिस्टा हे प्रोडक्ट रिझल्ट तुम्हाला दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी. आता आम्ही बाकी सांगोल तालुक्यातील डाळिंब म्हणा, शिमला मिरची किंवा पेरू म्हणा, ह्या सगळ्यामध्ये डेमॉन्स्ट्रेशन चालू होतं. तर आपण मिरचीमध्ये सुद्धा घेतलेलं आहे, शेतकऱ्यांकडे तुम्ही ऐकलेलं आहे. तर हे प्रॉफिट ॲग्रो सोल्युशनच्या सिस्टर कंपनीचं क्रिस्टा हे प्रोडक्ट एकरी पाच लिटर हे आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी याचा वापर करून आपल्या उत्पन्नात भर पाडावी. धन्यवाद.